यानंतर आता जीवन गौरव रसिको, जोरदार टाळ्या. आमच्या दोन्ही मान्यवरांना हा जीवन गौरव पुरस्कार कारकीर्द आहे रंगभूमीसाठी, तेव्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहे.
रंगभूमी दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अतिशय आनंद झाला आहे, मन भरून आलं आहे जीवनगौरव हा सन्मान मिळाल्याबद्दल आणि तो अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे मिळाल्याबद्दल विशेष मला सन्माननीय वाटतो. माझी निवड केल्याबद्दल निवड समितीचे आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या मान्यवरांचे खूप खूप आभार. जाहीर झाल्यापासून सदिच्छा, फोन, मेसेजेस, खूप कौतुक होतं आहे, छान वाटतंय. त्या त्याच्यापैकी एक कौतुक मी तुम्हाला सांगणार आहे. आपला एक मित्र आहे, अभिनेता, दिग्दर्शक मित्र आहे, त्यांनी फार छान लिहिलं. तो म्हणाला की नाटकात कार्यरत असताना जीवनगौरव घ्यायची खुमारी काही वेगळीच. हो, खरंच तसं वाटतंय. कारण काय असतं ना, आपल्याला काहीतरी गवसतं आयुष्यात आणि मग आपण त्याचा पाठपुरावा करतो, त्याचा ध्यास घेतो, त्याचा आनंद लुटत राहतो, अगदी आपल्या आपल्यातच मशगूल. आणि मग अचानक आपल्या पदरात असं काहीतरी पडतं आणि असं मला त्यावेळेला वाटलं, बापरे, आपण इथपर्यंत आलो. लक्षातच येत नाही वेळ, असं कलाकाराचं आयुष्य आहे. आणि आज मागे वळून बघताना गेली पंचावन्न वर्षापेक्षा अधिक काळ मी रंगभूमीची सेवा करते. मला तेवढं भाग्य मिळालं. या ठिकाणी काही लोकांचे उल्लेख केल्याशिवाय मला असं वाटतं ह्याची माझं बोलणं संपन्न होणार नाही, कारण नाटक हे एकट्याचं नसतं, ह्या सा सामूहिक कला आहे ही. सर्वप्रथम माझे दोन दिग्दर्शक ज्यांना मी गुरुस्थानी मानते, ज्यांचा उल्लेख आता मानपत्रात झाला, पंडित सत्यदेव दुबे आणि डॉक्टर विजया मेहता. त्यांच्या दिग्दर्शनाखाली काम करत करत मी त्यांच्याकडनं शिकत गेले. असं नाही की त्यांनी काही नाट्यशाळा उघडली होती, पण त्यावेळेला दिग्दर्शनाबरोबरच ते शिकवत गेले, मी घेत गेले. एखादा स्पंज असावा असं मी सगळं आत्मसात करत गेले. आणि आज मला जे काही अभिनयातलं येतं ते त्या दोघांच्यामुळे आहे. दोन अतिशय भिन्न व्यक्तिमत्व, दोघांचे विचार अतिशय भिन्न, पण ध्यास एकच थिएटरचा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मला अभिनयामध्ये बऱ्यापैकी व्यापक दृष्टिकोन प्राप्त झालेला आहे. दोघांचे खूप खूप आभार आणि खूप प्रेम दोघांनाही. आणखीन दोन माणसांची नावं मला इथे मुद्दाम घ्यायची आहेत. एक विमलताई राऊत, ज्या अतिशय मातब्बर कलाकार होत्या, तरुण तुर्क म्हातारी अर्क आणि डॉक्टर लागू अशा नाटकातनं त्या कामं करायच्या. त्या आमच्या शेजारी होत्या आणि मी नऊ वर्षाची असताना ज्या कॉलनीमध्ये राहिले तिथे त्या वर्षोत्सवामध्ये नाटकं दिग्दर्शित करायच्या. त्यांना माझ्यात काय दिसलं मला माहीत नाही, पण त्यांनी माझं पहिलं पाऊल व्यावसायिक नाटकाचं चांदणी शिंपीत जा या नाटकात झालं. वीस प्रयोग मी रिप्लेसमेंट म्हणून काम केलं आणि ते केवळ विमलताई माझं बोट धरून मला घेऊन गेल्या म्हणून. विमलताई, तुमची आज खूप खूप आठवण येते. आज तुम्ही इथे असता तर तुम्हाला खूप आनंद झाला असता. दुसरं नाव अर्थात सर्वश्रुत आहे, डॉक्टर काशीनाथ घाणेकर. काशीनाथ काका माझ्या वडिलांचे स्नेही आणि दोघेही डॉक्टर. आणि एके दिवशी माझी मॅट्रिकची सम परीक्षा संपल्यानंतर ते घरी आले आणि माझ्या आईवडिलांना सांगितलं की मी हिला माझ्या मुलीचं काम करायला गुंतता हृदय हे या कोऱ्या करकरीत नाटकात घेऊन जातोय. तिथून माझी नाटकाचं माझं नाटकाचं पहिलं पदार्पण झालं. तर अशा अशा रीतीने एक पाऊल आणि एक पदार्पण असं दोन माझं माझ्या बाबतीत झालं व्यावसायिक नाटकाचं. आणि गुंतता हृदय हेमध्ये मी चार वर्ष काम केलं. मॅट्रिक होते तिथेच बी ए पास झाले. मध्ये अभ्यास करायचे आणि फ्रेंच भाषेची पदवी घेऊन मी तिथून बाहेर पडले आणि अर्थात नाटकाचं वेड घेऊन बाहेर पडले. मी मगाशी म्हटलं तसं नाटक काय कोणा एकटाचं नसतं, तो एक सामूहिक ती कला आहे. या इतक्या वर्षांच्यात अनेक नाटककार, निर्माते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, नेपथ्यकार, संगीतकार, बॅकस्टेजवाले जे अंधारात माझे डोळे बनवून मला आतमध्ये नेतात रंगमंचावरून, या सगळ्यांचा मोठा मोठा फार मोठा वाटा आहे. तर हे माझं जीवन गौरवाचा पुरस्कार जो आहे तो मी या सगळ्यांबरोबर शेअर करते. माझ्या मौजेच्या प्रसारात घरच्या लोकांची आठवण तर काढलीच पाहिजे. माझी दोन मुलं, मला रडू येणार आहे कारण ती आता आहेत नाट्यगृहामध्ये. माझी दोन मुलं आज इथे उपस्थित आहेत आणि मला अतिशय आनंद होतो कारण ते दोघेही आज कर्तबगार आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये अतिशय कर्तबगारपणे वावरत आहेत. निरोगी व्यक्तिमत्वाची अशी आणि निरोगी मन असलेली माझी दोन मुलं. काय माहिती आहे का, अभिनेत्री आई असणं आणि अभिनेत्री आईबरोबर जगणं सोपं नसतं. अनियमित वेळा म्हणा किंवा मूड्स म्हणा किंवा कधी काम नसतं कधी काम असतं, म्हणजे अशी आमची वाटचाल इतकी अस्थिर असते की मुलांना खरोखरच ते अवघड जात असेल आमच्याबरोबर राहणं. तर अर्थात मी आणि दिलीपनी कायमच ह्या दोन बाजू वेगळ्या ठेवल्या, कारण नाही म्हटलं तरी मुलांबरोबर कधी बाहेर पडलं तर प्रकाश झोतात आई आहे, मग तिचे फोटो काढले जातात, तिचे तिचे हे ऑटोग्राफ घेतले जातात. मुलांच्या मनावर हा विपरीत परिणाम होण्याची खूप दाट शक्यता असते, त्यामुळे डबल आपल्याला त्याच्यात मेहनत घ्यावी लागते. आणि आज मी अतिशय आनंदाने हे जाहीर करते की माझ्या मुलांबद्दल मला अत्यंत अत्यंत अभिमान आहे.
अर्थात कुठल्याही माझ्या भाषणाचा शेवट दिलीपशिवाय होणार नाही. दिलीपचे शेवटचे शब्द मला असे होते, कारण तो माझा सहचारी होता, माझा सहकलाकार होता. नाटकात आम्ही भेटलो, नाटकाचा मौजेचा प्रवास आम्ही एकत्र केला. जाताना त्याचे अक्षरशः शेवटचे शब्द मला हे होते, शेवटचा संदेश म्हणा किंवा उपदेश म्हणा, की नीना, थिएटर हा आपला श्वास आहे, थिएटर कधी सोडू नकोस. धन्यवाद. जय महाराष्ट्र.